सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
लेकराकडून कोणतीही अपेक्षा न ठेवता पूर्णवेळ काम करणारी आई हीच एकमेव व्यक्ती, हरिभक्त पारायण भारती महाराज. लेकराकडून कोणतीही अपेक्षा न करता पूर्णवेळ काम करणारी एकमेव व्यक्ती म्हणजे आई असते, असं मत हरिभक्त पारायण भारती महाराज यांनी व्यक्त केले. खटाव तालुक्यातील वडूज ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच परेश जाधव यांच्या मातोश्री शकुंतला जाधव यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात भारती महाजन बोलत होते. हरिभक्त पारायण भारती म्हणाले, मुले मोठी झाली की आईबाबांचे नाव मोठे होते. मात्र मुले मोठी करताना आई वडिलांना मोठे कष्ट करण्याबरोबर त्यागही सहन करावा लागतो. प्रत्येक मनुष्याने आई वडिलांच्या त्यागाची जाणीव ठेवून त्यांना शेवटपर्यंत आनंदी ठेवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. कार्यक्रमात राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजित भैया देशमुख, माजी सभापती संदीपदादा मांडवे, प्राध्यापक बंडा गोडसे, अशोकराव गोडसे, नंदुभैया गोडसे, माजी सभापती CM Patil, Rashtrawadi काँग्रेसचे युवक जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, उपसभापती विजयराव शिंदे, उपनगराध्यक्ष जयवंत पाटील, माजी सरपंच अनिलअण्णा गोडसे, प्रकाश घारगे, प्रदीप शेट्टे, सत्यवान कमाने, शैलेश बाबा जाधव, गजानन शिंदे, अरविंद जाधव, सचिन माळी, अप्पासाहेब गोडसे, ओमकार चव्हाण, निलेश करपे, संभाजी इंगळे, RN Pawar, Reshma Bansode, Bapurao Jagdale, Niwas Kadam, Rajendra Chavan, Sambhaji Godse, Anil Godse, Hanumantrao Bhosale, Sayaji Surve, TK Devkar, Hanumant Khude, Atul Yelmar, Swapnil Mali, Balasaheb Bhosale, Sanjay Pawar आदींसह ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. परेश जाधव, विठ्ठल जाधव यांनी स्वागत केले. पत्रकार धनंजय क्षीरसागर यांनी आभार मानले. ही प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील.
सांगत असतानाच हेच सांगतात का? कारण अपेक्षा असते. आपण थकल्याच्या नंतर, आपलं बालपण आल्याच्या नंतर, बालपण म्हणजे वृद्धापण हे बालपणासारखंच आहे ना. एक वाक्य फार गोड वाचलं होतं मी. एखादी स्त्री जेव्हा आई केव्हा होते, माझ्याकडे बघा, एखादी बाई आई केव्हा होते? जेव्हा ती लेकराला जन्म देते तेव्हा ती आई होत नाही. ती म्हातारी झाल्याच्या नंतर तिचं लेकरू तिची सेवा करतो ना, तेव्हा ती खरी आई होत असते. वाजवा वाजवा, चांगले वाजवा. थोडा का होईना स्वार्थ त्याच्या पाठीमागं असतो. पण संतांचं तसं नाही. संतांनी समाजाला आतापर्यंत जे काही दिलंय, जे काही दिले, त्या संतांचं वर्णन करताना सांगितलं, केले उपकार सांगू मी कायो, बाप न करी ऐसी, माय बाप करू शकत नाही, माय करू शकत नाही, असे उपकार संत करतात. आता काय करतात, किती करतात याच्यामध्ये विस्तार करायची गरज नाही. मज निरंतर मला जाग करतात. जाग जाग करतात म्हणजे झोपीतून उठवत नाहीत, दृष्टिकोन देतात. काकडा वाचा. आता काकडा इथं बऱ्याच जणांना माहिती बी नसेल, कारण बऱ्याच सप्त्यातच काकडा होत नाही महाराज. आता काकड्याबद्दल काय बोला, हो काकडा सप्त्यातच काकडा होत नाही. मी तर एक जबाबदारपूर्वक बोलत असतो महाराज, खरं सांगतो, मी लय लहान माणूस आहे, पण मी जबाबदारपूर्वक सांगत असतो, वारकऱ्याला वेदांत नाही समजला तरी चालतो, पण त्याला काकडा समजला पाहिजे. वारकऱ्यालाच नाही, समोर बसलेल्या माणसाला. काकड्यामध्ये काय? आता जागा रे व्हाईनो जगजोगी जगजोग, कितीतरी म्हणा, उठा जागे भारे आता, स्मरण करा पंढरीनाथ भावे चरणी. बरं, आपल्याला फक्त जाणवलं का? नाही. उठा उठा साधू संत माऊले हो, बोलू नका. वाहे माऊलीची चित्त. आई माझ्याकडे. माऊली म्हणजे आई, माय, माता, मा, या सगळ्या शब्दांचा जर विचार केला तर या शब्दांचा विचार करत असताना जिच्या हृदयामध्ये, जिच्या मनामध्ये प्रत्येक क्षणी जर कोणाची काळजी असेल, कोणाची चिंता असेल तर ती फक्त लेकराची असेल. सुखाची विश्रांती उमटे माऊलीच्या चित्ती. कोणाच्या सुखाची? जिचे पिढे बाळ प्राणतियेचा विकळ, ऐसा मातेचा स्वभाव सूत्रदोरी एक जी. यातना सहन करून, बरं त्या गर्भीच्या यातना कशा आहेत? पुन्हा नाटाच्या अभंगात यावं लागेल. काय सांगू गर्भीच्या मज भोगता नारायणा, मांस मळ मूत्र जाना तुझ.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.